राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी कबुली आज उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्कालीन महाविकास आघाडी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि इतर नेत्यांना अटक करण्याचा कट रचत होते असा गौप्यस्फोट केला होता. त्याची कबुली संजय राऊत यांनी आज दिली आहे. बेकायदा टेप रेकॉर्डिंग प्रकरणी सध्याच्या डीआयजी रश्मी शुक्ला यांच्यावर आरोप होते. त्यांनी गुप्तपणे देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नेत्यांचं संभाषण पोहोचवल्याचा आरोप होता. याच तक्रारीचा धागा पकडून तत्कालीन विरोधी पक्ष नेते आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा डाव रचला जात होता. महाविकास आघाडीच्या अडीच वर्षांच्या काळात जे झालं ते महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलंय. सगळी राजकीय उलथापालथ पुन्हा सांगण्याची गरज नाहीये, पण थोडासा इतिहास आणि त्याला सध्याच्या चालू घडामोडींची सांगड घातली तर राज्याच्या राजकारणात सध्या काय सुरू आहे त्याचा स्पष्ट अंदाज येतो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुमच्या समोर दोन्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचं विश्लेषण करू. कोण बरोबर आणि कोण चुकीचं याचा निष्कर्ष काढायचा आहे तुम्हीच. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला गौप्यस्फोट हा काही पहिल्यांदा केलेला नाहीये. मितभाषी असे मुख्यमंत्री विनाकारण राजकीय आरोप करत नाहीत हे जनतेने बघितलंय. मुळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री कसे बनले यावर अगदी थोडक्यात बोलू. विधानसभेचा निकाल आला, भाजपाला एकशे पाच जागा मिळाल्या तर शिवसेनेला छप्पन्न जागा मिळाल्या. निवडणूक दोघांनी एकत्रपणे लढवली, त्यामुळे आता शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन होणार हे जवळपास निश्चित होतं. पण मुख्यमंत्री पदावरून भाजपा शिवसेनेचं वाजलं आणि शेवटी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरत महाविकास आघाडीची स्थापना करून भाजपाला दूर करून शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री पद तर मिळवलंच, पण आपल्या मुलाला सुद्धा मंत्रीपद देऊन त्याचं करिअर सेट करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग मुकेश अंबानी यांच्या घरासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेवण्याचा प्रकार असो, शंभर कोटी रुपयांची वसुली करण्याचे आदेश दिलेले राज्याचे गृहमंत्री असो, तुरुंगात असलेले गृहमंत्री आणि मुंबई पोलीस आयुक्त असो, हे सगळे प्रकार या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितले आहेत. अगदी सचिन वाझेच्या कारमध्ये पैसे मोजणारी मशीनही सापडल्याचं आपण बघितलंय. थोडक्यात काय तर या काळात राज्यात गुंडांचं सरकार आलंय की काय असं वाटत होतं.
एकीकडे जनता कोरोनामुळे त्रस्त होती, अगदी प्राणवायू मिळायला सुद्धा धडपडत होती, तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या एक गट राजकारण करून पैसे कमवण्यात व्यस्त होता हे दिसून आलं. अगदी पाटणकरांपर्यंत त्याचे धागेदोरे पोचले होते. आता पाटणकर म्हणजे रश्मी उद्धव ठाकरे यांचं माहेर. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात केवळ एक विधान केलं तर त्यांना अटक करण्यापर्यंतची त्यांची मजल गेली होती. सत्ता हातात आल्यानंतर काय होतं आणि माणूस कसा वागतो याचं उदाहरण तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने उघड्या डोळ्यांनी बघितलंय. या दोन्ही बाजू पाहायला हव्यात. एकतर ठाकरेंच्या मंत्रिमंडळातले एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत या सगळ्या घडामोडी पोचत होत्या आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत सुद्धा सरकारमध्ये काय खलबतं सुरू आहेत याची योजना सुरूच होती. सत्तेचा गैरवापर करून केंद्रीय मंत्री राणे यांना अटक करून त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावायचा, तेच गणित देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत मांडून त्यांना एकीकडे व्यस्त करून आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेण्याचा कट ठाकरे सरकार करत नव्हतं, हे कशावरून? त्याचीच तर कबुली संजय राऊत यांनी आज दिली आहे. नवाब मलिक यांच्या विरोधात पुरावे येताच केंद्रीय तपास यंत्रणांना त्यांना ताब्यात घेतलं. त्याचवेळी उद्धव ठाकरे राजकीय डावपेच टाकण्याच्या मनस्थितीत होते असं बोललं जातंय. पण नंतर विधानसभा आणि राज्यसभेच्या निवडणूक जाहीर झाल्यामुळे त्यांना फारशी हालचाल करता आली नाही. त्यानंतर काय झालं हे जनतेला माहिती आहेच. थोडक्यात सत्तेचा गैरवापर करून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचं कारस्थान सुरू होतं, हेच यावरून स्पष्ट होतं. येत्या लोकसभा निवडणुकीत जनता राज्याला विकास पथावर कोण नेणार याचा सुज्ञ विचार करून मतदान करणार यात वादच नाहीये. पण पुरोगामी महाराष्ट्राचे दाखले देणाऱ्या नेत्यांनाही गेल्या काही महिन्यातली राजकीय हालचाल ही फारशी पटणारी नाहीये. एकीकडे पुरोगामी महाराष्ट्राचे दाखले द्यायचं आणि दुसरीकडे अनिर्बंध सत्ता राबवायची, हा दुटप्पीपणा महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्याला नक्कीच परवडणार नाही. क्षुल्लक कारणावरून विरोधकांना तुरुंगात टाकल्यानंतर त्यांचं पुढे काय होतं हे देशातल्या जनतेने आणीबाणीनंतरच्या काळात पाहिलं आहे. काँग्रेसच्या विरोधात देशभरात एक वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यातूनच काँग्रेसच्या वर्चस्वाला जुगारून देणाऱ्या शक्ती निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे कोणीही असो, मग ती भाजपा का असेना, राजकीय बळाच्या जोरावर निर्णय घेऊन पुढे जाण्याचा विचार करूच शकत नाही. जो पक्ष जनहिताची, राष्ट्र उभारणीची आणि भविष्याची भाषा करणार नाही त्याला नामशेष व्हावं लागणार आहे. कारण आता पुढे कृत्रिम प्रज्ञा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काळ आहे. हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. भावी आव्हानांचा विचार करून राजकीय पक्ष कसे वागत आहेत या प्रश्नांचं उत्तर तुम्ही द्यायला विसरू नका. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.